पेशंटसाठी किती जीव लावायचं हे खरोखर आम्ही शिकलो, खूप शिकलो इथं, खूप शिकलो. तर मग ज्यावेळी विचारतात आम्हाला कुठं चाललाय, तर आम्ही गडचिरोलीला चाललोय असं कधी सांगत नाही, आम्ही सांगतो तीर्थयात्रेला चाललो. आणि मग आम्ही SEARCHच्या प्रवेशद्वारामध्ये पोचलो आणि आत आलो. आणि मला आश्चर्य वाटलं की एवढ्या दूर जंगलामध्ये आणि अशी एक सुंदर संस्था उभी केलेली आहे. आणि तो प्रसंगच मला आठवतोय की त्यांच्या डोळ्यामधला जो तो करुणाभाव होता तो म्हणजे शब्दातून सांगता येत नाही. पण काळाप्रमाणे बदललं पाहिजे हे आम्ही सरांच्याकडून शिकलो. मग लॅब निर्माण झाली, मग एक्सरे झाले, आता तर नवीन एक्सरे मशीन आलं, सोनोग्राफी आलं आणि आता वेगवेगळे डिपार्टमेंट्स परत ओपन केली. मी डॉक्टर संजय सदाशिव शिवदे, मी लोणंदवरून येतो, लोणंद सातारा जिल्ह्यात येतं. माझ्या आयुष्यातला एक अत्यंत आनंददायी प्रवास म्हणजे लोणंद ते शोधग्राम. 2003 साली आम्ही पहिला कॅम्प घेतला. त्यावेळी माझे गुरु डॉक्टर रवींद्र होरा सांगलीचे, त्यांनी मला सांगितलं की असं एक आपल्याला जंगलात जायचं आहे आणि तिथं सर्जरी एस्टॅब्लिश करायची. आपल्याला माहीत नाही आहे तिथं की कशा प्रकारचे पेशंट असतील, पण अत्यंत गरीब आणि ज्यांना तिथं मदत कसलीच मिळाली नाही अशा ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि आपल्याला फॅसिलिटीज ह्या कमीत कमी आहेत आणि तू खेड्यात प्रॅक्टिस करतोस, त्यामुळं खेड्यात प्रॅक्टिस करणाऱ्या डॉक्टरना हे जास्ती सूट होईल. म्हणून मग माझी सिलेक्शन त्यांनी केली आणि मग आम्ही पहिल्या कॅम्पला आलो. येताना मला डॉक्टर अभय बंगांचं नुकतंच प्रसिद्ध झालेलं माझा साक्षात्कारी हृदयरोग हे पुस्तक मी वाचलं आणि महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांचा प्रभाव किती आहे या संस्थेवरती आणि सरांच्या जीवनावरती विशेष करून, तर ते सगळं वाचायला त्यांनी दिलं, एनकरेज केलं. आणि ही सगळी जय्यत तयारी म्हणजे काय की विचारांनी पहिली तयारी केली की आपण एका वेगळ्या विचारांमध्ये जातोय, एका अशा संस्थेमध्ये जातोय की ज्या संस्थेमध्ये आपल्याला प्रत्यक्ष कर्मयोगी पाहायला मिळणार आहेत, त्यांचा सहवास मिळणार आहे. आणि मग त्या भावनेतून आम्ही आलो. पहिला कॅम्प आम्ही आलो. आम्ही त्यावेळी महाराष्ट्र एक्सप्रेसने रेल्वेने यायचो. आमच्याबरोबर टीम असायची, सांगलीचे काही डॉक्टर, कोल्हापूरचे, माझे गुरु डॉक्टर रवींद्र होरा, असे आम्ही एकत्र जॉईन व्हायचो. आणि मग नागपूर स्टेशनवरती रेल्वेने यायचो. मग तिथून सगळं सामान डाउनलोड करायचं आणि बाहेर यायचं. बाहेर SEARCHची गाडी तयार असायची, एक मोठी गाडी असायची 30 सीटर, आणि तिथं त्यांचे ड्रायव्हर आणि आम्हाला मदत करणारे सगळे आतुरतेने वाट बघायचे. आम्ही बाहेर आलो की सगळं पटापटा सामान टाकलं की आम्ही आमच्या प्रवासाला लागायचो. पहिल्यांदा आलो तर त्यावेळी मला खूप उत्सुकता होती. मी सारखं बाहेर बघायचो, मला खिडक्या उघड्या ठेवल्या की सर म्हणायचे, अरे बघ हा वास येतोय, ऐकून बघितलंस का, हा लोगडीचा वास आहे. आणि एक अशी गाडी जंगलातून एकदा नागपूर सोडलं की एक 30-40 किलोमीटर गेलं की जंगलातूनच गाडी जायची आणि खूप छान वाटायचं. असं जंगल प्रवास किंवा जंगल सफारीच वाटायची. आणि ते करत करत आम्ही गडचिरोलीला आलो आणि तिथून तर पुढे काहीच दिसेनाच नाही, फक्त जंगलच दिसायचं. आणि मग आम्ही SEARCHच्या प्रवेशद्वारामध्ये पोचलो आणि आत आलो. आणि मला आश्चर्य वाटलं की एवढ्या दूर जंगलामध्ये आणि अशी एक सुंदर संस्था उभी केलेली आहे. आणि मी आत आलो. आत आल्यानंतर आम्हाला राहण्याची सोय जिथं होती ती अतिशय छान आमची राहण्याची सोय केली होती. गेस्ट रूम्स होत्या, सगळ्या सोयी तिथं चांगल्या होत्या. रात्री आम्ही आलो, गेल्यानंतर अम्मा आणि सरांची गाठ पडली. दोघांनी आमचं अतिशय प्रेमानं स्वागत केलं आणि आम्हाला अक्षरशः असं वाटलं की आपण कोणीतरी देवरूप बघतोय, एक वेगळी व्यक्ती बघतोय आणि ज्याच्यातून खूप आपल्याला प्रेरणा मिळणार आहे. रात्री आम्ही पेशंट्स पाहिले, दुसऱ्या दिवशीची लिस्ट तयार केली, ऑपरेशन थिएटर पाहिलं तर अतिशय अगदी प्रिमिटिव्ह असं होतं. एक साधं ऑपरेशन थिएटर होतं, एक बेसिक अगदी जे लागतं, जे आम्ही प्रॅक्टिस सुरू केली, मी प्रॅक्टिस सुरू केली त्याला झाली 36-37 वर्ष. त्यावेळी जेवढं लागत होतं तेवढं मिनिमम होतं, तेवढंच होतं. एकच ऑपरेशन टेबल आणि दुसरी साधी टेबल्स होते. पण आम्ही सगळ्यांनी ठरवलं की नाही नाही, हे आपल्याला कॅम्प पार पाडायचं आहे, जास्तीत जास्त रुग्णांची सेवा करायची. आणि हे एवढ्या मोठ्या सेवा वृत्तीनं लोक येतात, एवढ्या मोठ्या अपेक्षेनं येतात, त्यांचा अपेक्षाभंग करायचं नाही आपल्याला. आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही सुरू केली. आमची भूल तज्ज्ञांची टीम होती, गायनेकोलॉजिस्ट म्हणजे स्त्रीरोग तज्ज्ञ होते, सर्जन्स होते, प्लास्टिक सर्जन्स होते, त्यानंतर लहान मुलांचे सर्जन, अशी मोठी जवळजवळ 15 ते 16 जणांची टीम होती. आणि आम्ही कामाला लागलो. दुसऱ्या दिवशी आलो की पेशंटची यादी आधी तयार होती, त्यांच्या तपासण्या सगळ्या झालेल्या होत्या. एक एक पेशंट घेत गेलो, ऑपरेशन्स करत गेलो. आणि कॅम्प त्यावेळी 4 ते 5 दिवस असायचे. 6व्या दिवशी आम्ही बाहेर पडलो आणि बाहेर पडताना आम्ही पाहतोय तर माणसं आमच्याकडे बघत होती, आम्ही गाडीत बसलो होतो. आणि तो प्रसंगच मला आठवतोय की त्यांच्या डोळ्यामधला जो तो करुणाभाव होता तो म्हणजे शब्दातून सांगता येत नाही. त्याला इतका आनंद होत होता की अरे आपले आज ऑपरेशन केले. हजारो वर्ष कदाचित इथं कोणीच आलं नव्हतं. हजारो वर्ष कोणी मोठे मोठे हायड्रोसिल घेऊन आले होते, कोणी मोठे मोठे हार्निया होते, तर ते त्यांचे मोठे आजार कुठलीही अंधश्रद्धा न करता ते दुरुस्त झाले होते. त्यामुळे तो मला अतिशय एक आनंददायी प्रसंग आठवतोय.
20 वर्षापूर्वी माझा पहिला कॅम्प मी तुम्हाला सांगितला आणि आज जवळजवळ साधारण 23वं वर्ष आहे की मी पाहतोय शोधग्राममध्ये खूप बदल झाले. शोधग्राममध्ये पूर्वी यायचा तो जास्तीत जास्त ट्रायबल बेल्ट यायचा, पण आता नॉन ट्रायबल पण येतात, चांगल्या चांगल्या घरातले पण पेशंट येतात, कारण इथं सेवा उत्तम प्रकारे केली जाते. येणारे डॉक्टर सेवाभावी वृत्तीनं काम करतात आणि प्रत्येक डॉक्टर हा एक्सपर्ट आहे, त्यांच्या त्यांच्या फील्डमधला एक्सपर्ट आहे. 20 वर्षापूर्वी इथं ज्या सोयी होत्या त्या अगदी सुरुवातच होती, त्यामुळं बेसिक सोयी होत्या त्या चांगल्या होत्या, पण काळाप्रमाणे बदललं पाहिजे हे आम्ही सरांच्याकडून शिकलो. मग लॅब निर्माण झाली, मग एक्सरे झाले, आता तर नवीन एक्सरे मशीन आलं, सोनोग्राफी आलं आणि आता वेगवेगळे डिपार्टमेंट्स परत ओपन केली, जे पूर्वी आम्हाला बेसिक म्हणजे सर्जरी आणि सर्जरीच्या ब्रांचेस एवढ्या होत्या की असं वाटलं नाही की ह्या भागामध्ये सुद्धा मणक्याचे आजार असतील, या भागामध्ये मानसोपचाराचे पण रुग्ण असतील, किंवा या भागामध्ये आता ह्या गेल्या 5-6 वर्षामध्ये आम्ही बघतोय अपेंडिक्सचं प्रमाण वाढलंय, थायरॉइडच्या कॅन्सरचं प्रमाण वाढलंय, ब्लड प्रेशरचे पेशंट आहे. सुरुवातीच्या आमच्या पहिल्या 5-6 कॅम्पमध्ये कुठलाही पेशंट जाडेला नव्हता किंवा ब्लड प्रेशर नव्हतं किंवा त्यांना डायबिटीस नव्हता. आता मात्र डायबिटीस आलेत, ब्लड प्रेशर आलेत, हार्ट डिसीज आलेत, कोणाची काही ऑपरेशन झालेली आहेत आधीचे, असे पेशंट यायला लागलेत, थोडे कॉम्प्लिकेटेड यायला लागलेत. आणि याच्यासाठी सरांचा निर्णय असा झाला की आता आपण अपग्रेड केलं पाहिजे. आणि मग आम्ही आता गेल्या 5-6 वर्षात आम्हाला खूप आनंद होतोय की नवीन ऑपरेशन थिएटर आहे आणि एका वेळी 6 ऑपरेशन्स म्हणजे 6 मेजर ऑपरेशन्स करू शकतो. अतिशय अत्याधुनिक सुसज्ज असं ऑपरेशन थिएटर आहे. त्याच्यामध्ये लॅप्रोस्कोपीचं पण आहे. पूर्वी मुतखडे जे होतं आम्ही सुरुवाती यायचो त्यावेळी ओपन मेथडनी करायचो, आता ते दुर्बिणीने करायला लागले. त्यामुळे हे जी टेक्नॉलॉजी आहे ही गरीब लोकांना सर्वात अत्याधुनिक टेक्नॉलॉजी आणि तीही अतिशय लहान गावामध्ये अवेलेबल करणं हा सरांचा फार मोठा म्हणजे सर्चचा फार मोठा वाटा आहे. आणि सर्चमुळं ही एक नवीन दालन निर्माण झालं. आता नुकतंच आम्ही ह्या गेल्या 2 कॅम्पमध्ये बघितलं की गॅस्ट्रोस्कोपी म्हणजे तोंडातून दुर्बीण घालून मग पोटाची तपासणी करायची, त्याच्यामध्ये अल्सर आहेत का, कॅन्सर आहेत का हे निदान केलं जातं. तर तसेही पेशंट आता अल्सरचे निदान झालेले पेशंट सापडले आणि त्यांचं ऑपरेशन केलं की त्याला आयुष्यभर विश्रांती, आणि तो अल्सर असताना त्याच्या आयुष्यभर त्याला कुठलंही कॉम्प्लिकेशन, कदाचित मृत्यूला सामोरं जाण्या इतपत कॉम्प्लिकेशन होऊ शकलं असतं, पण हे सगळं प्रिव्हेंट होऊ शकलं. या सर्चमध्ये फक्त प्रिव्हेंटिव्ह हेल्थ ही प्रत्येक गावी जाऊन केली जाते हा भाग तर वेगळाच आहे, त्यांचा आउटडोअर ॲक्टिव्हिटीचा तो भाग आहेच आहे, पण त्याच्यापेक्षा प्रिव्हेंटिव्ह सर्जरी हा एक नवीन कन्सेप्ट की बाबा पेशंटला कॉम्प्लिकेशन होते, हर्निया ऑपरेशन केलं पाहिजे. सगळे लेबरर्स आहेत, हार्ड वर्कर्स आहेत, जड उचलण्याची कामं करतात, उद्या आणखीन ह्या आसपास भागामध्ये आणखी बदल होतील, त्यामुळे त्यांना लक्षात येईल की अरे आज माझा हर्निया दुरुस्त झाला, मी काही काम करू शकतो, मी फिट आहे.
आणि सर्जिकल आजार हा एक प्रकारची प्रिव्हेंटिव्ह सर्जरी, हा कॉन्सेप्ट तर आम्ही कधी आम्ही शिकत असताना सुद्धा ऐकला नव्हता, पण इथं आल्यानंतर तो आम्हाला तो फिट झाला बरोबर की अरे हे आपण जे ऑपरेशन्स करतोय, कॅम्प सर्जरी करतोय, ह्या प्रिव्हेंटिव्ह सर्जरी की जेणेकरून त्या स्त्रीला परत त्रास होऊ नये. एखादं अंग बाहेर येत आहे किंवा अंगावरून जात आहे, पिशवीचे ऑपरेशन्स आहेत, असे हजारो ऑपरेशन्स. गेल्या वर्षी तर रेकॉर्ड आहे की एका वर्षामध्ये इकॉनॉमिक इयरमध्ये 1200 ऑपरेशन्स, जी की रेग्युलर मेडिकल कॉलेजमध्ये सुद्धा होत नाहीत, एवढी ऑपरेशन SEARCH सारख्या एका जंगलातल्या हॉस्पिटलमध्ये, असं मी म्हणेन, जंगलातल्या पण अत्याधुनिक सोयी असलेल्या हॉस्पिटलमध्ये सेवाभावी वृत्तीनं काम करत असलेली डॉक्टर मंडळी इथं येऊन करतात. आणि सगळेच्या सगळे डॉक्टर, मला सगळ्यांचा अभिमान आहे, सगळे आमचे मित्रच आहेत. सगळेजण हे इथं आल्यानंतर आम्ही इथं म्हणतो, आमचे मित्र ज्यावेळी विचारतात आम्हाला कुठं चाललाय, तर आम्ही गडचिरोलीला चाललोय असं कधी सांगत नाही, आम्ही सांगतो तीर्थयात्रेला चाललोय. आमच्यासाठी गडचिरोली ही तीर्थयात्रा आहे. प्रत्येक ऑपरेशनच्या वेळी अम्मा ह्या डोळ्यात तेल घालून पेशंटपाशी असायचे. ऑपरेशन थिएटरमध्ये अम्मा कधीही जेवायच्या नाहीत. सकाळी आल्या तिथून की तिथं जे बसायच्या की ते सगळा शेवटचा पेशंट होईपर्यंत, तो सेटल होईपर्यंत अम्मा तिथून हलायचे नाहीत. रात्री पण असायच्या. म्हणजे त्यावेळी काय व्हायचं, काम खूप असायचं, ऑपरेशन धडाधड ऑपरेशन व्हायचे, कधी कधी कॉम्प्लिकेशन व्हायचं, ब्लिडिंग व्हायचं. रात्री 2-2 वाजता अम्मा स्वतः बोलवायला आलेले आहेत. आम्ही ग्रिसमोनमध्ये राहायचो त्यावेळी मॅडम तिथं यायच्या की नाही नाही त्या पेशंटला ब्लिडिंग होते, या लगेच आम्ही जायचो. आणि हे आम्हाला आशीर्वादाचं, आम्ही ठीक आहे दिवसभर आम्ही काम करायचो, पण अम्मा दिवस रात्र थांबायचे तिथं, मग डोळ्यात तेल घालून काम करायचे. म्हणजे आम्हाला अगदी डोळ्यासमोर आठवते की रात्री 2 वाजता मॅडम तिथं आलेले आहेत आम्हाला हाक मारायला की नाही त्या पेशंटसाठी किती जीव लावायचा हे खरोखर आम्ही शिकलो, खूप शिकलो इथं, खूप शिकलो.